नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अखेर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा बिगुल वाजला. दोनशे शेहेचाळीस नगर परिषद, बेचाळीस नगरपंचायतींसाठी दोन डिसेंबरला मतदान तर तीन डिसेंबरला निकाल. पुण्यातील नरभक्षक बिबट्या अखेर जेरबंद, गावकऱ्यांकडून जागेवरच ठार करण्याची मागणी. निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेवर राज ठाकरे संतापले, म्हणाले तळपायाची आग मस्तकात गेली. आणि विरोधकांचा बोगस मतदानाचा मुद्दा, दुबार मतदारांचा प्रश्न सोडवण्यासाठी टूल तयार, राज्य निवडणूक आयोगाचे स्पष्टीकरण. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्हा पोलीस दलातील प्रभारी अधिकाऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात बदल्या करण्यात आल्या असून यामध्ये गेवराई पोलीस ठाण्याचे प्रवीण कुमार बांगर यांची शिवाजीनगर पोलीस ठाणे बीड येथे बदली करण्यात आली आहे, तर गेवराईला शिवाजीनगर ठाण्यावरून किशोर पवार हे जाणार आहेत. त्याचबरोबर बीड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री मारुती खेडकर यांची पुन्हा एकदा बदली झाल्याचे कळते. ते आता पेठ बीड पोलीस ठाण्याचा पदभार घेणार आहेत. तर पेठ बीडचे अशोक मुदिराज यांना पुन्हा एकदा बीड ग्रामीण पोलीस ठाण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांनी या विनंती बदल्या केल्याचे समजते. गुजरात येथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त झालेल्या पथसंचलनात डोळ्याचे पारणे फेडणारा क्षण पाहिला आणि बीडकरांची मान अक्षरशः अभिमानाने उंचावली. दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत झालेल्या पथसंचलनात महाराष्ट्र राज्य पोलीस दलाचे नेतृत्व करून बीडची लेक आणि प्लॅटून कमांडर सविता मारुती गर्जे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीवर्धन जिल्हा रायगड यांनी आपले कर्तृत्व सिद्ध केले. पोलीस उपअधीक्षक म्हणजे D Y S P Savita Maruti Garje यांच्या कर्तृत्वाने रायगड जिल्हा पोलीस दलाचीही मान अभिमानाने उंचावली आहे. सविता गर्जे यांनी जिद्द, आत्मविश्वास आणि अभ्यासाच्या बळावर पोलीस उपअधीक्षक पदापर्यंत मजल मारून आपले कर्तृत्व सिद्ध केले. S D P O Savita Garje यांनी परेडचे यशस्वी पथसंचलन केल्याबाबत महाराष्ट्राचे D G Rashmi Shukla madam व डी जी दाते सर यांनी अभिनंदन केले. गट शिक्षण अधिकारी कार्यालय पंचायत समिती धारूर अंतर्गत बोगस केंद्र प्रमुख नियुक्ती तसेच बोगस केंद्र प्रमुख यांना विस्तार अधिकारी पदावरील नियुक्ती व हंगामी वसतिगृहाच्या भोजन व्यवस्थेत अपहार करणारे विस्तार अधिकारी श्री शिवाजी अंडील यांच्याविरुद्ध सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्याच्या मागणीबाबत आज दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी धारूर तालुका शिवसेना प्रमुख श्री नारायण रणजित कुरुंद हे बीड जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले होते. त्यांच्या या उपोषणाची दखल घेऊन बीड जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण अधिकारी श्री भगवान फुलारी यांनी उपशिक्षण अधिकारी प्राथमिक श्री सय्यद एजे, शिक्षण विस्तार अधिकारी श्री सोनवणे बी एस आणि शिक्षण विस्तार अधिकारी समग्र शिक्षा विभाग श्री शेख जमीर जहुरुद्दीन यांना या प्रकरणी सखोल चौकशी करून सात दिवसांच्या आत याबाबतचा अहवाल सादर करावा असे आदेश दिले आहेत. त्यामुळे श्री नारायण कुरुंद यांच्याकडून आपले आमरण उपोषण मागे घेण्यात आले आहे. बीड जिल्ह्यातील अवैध धंदे आणि चोरटी वाळू वाहतूक रोखण्यासाठी एल सी बीचे पी I Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बी पथकाने आज मध्यरात्री गेवराई तालुक्यातील तलवाडा फाटा येथे चोरटी वाळू वाहतूक करणाऱ्या दोन हैवावर कारवाई करून पन्नास लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गेवराई तालुक्यातील गोदावरी नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात चोरटी वाळू वाहतूक व उपसा करण्यात येतो, परंतु हा शासनाचा महसूल बुडवून सुरू असलेला काळाधंदा कायमचा बंद करण्यासाठी बीड एल सी बी पथक चोवीस तास दक्ष असते. दरम्यान एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्री शिवाजी बंटेवाड यांना गेवराई तालुक्यात गोदावरी नदी पात्रातून अवैध वाळू वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे त्यांनी सदर ठिकाणी एल सी बीचे एक पथक रवाना केले. यावेळी त्या ठिकाणी दोन हायवामध्ये पाच पाच ब्रास वाळू भरलेली दिसून आली. त्यामुळे दोन्ही हायवा ताब्यात घेऊन साठ हजार रुपये किमतीची वाळू आणि हायवा असे एकूण पन्नास लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले असून ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, एल सी बीचे पी I Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Shriram Khatavkar, Varpe Rathod, Rahul Shinde यांनी केली. दरम्यान पी I Shri Shivaji Bantewad यांच्या धडाकेबाज या कारवाईमुळे वाळू माफियांमध्ये खळबळ उडाली आहे. बीड जिल्ह्यातील ज्ञानराधा, साईराम, जिजाऊ मासाहेब यासारख्या अनेक पतसंस्था व मल्टीस्टेटने हजारो ठेवीदारांना कोट्यवधी रुपयांचा चुना लावला असून आता यामध्ये बीड तालुक्यातील कुर्ला येथील लक्ष्मी माता अर्बन क्रेडिट सोसायटीची भर पडली आहे. दोन खातेदारांना पंचावन्न लाख तीस हजार रुपयांना फसवल्याप्रकरणी क्रेडिट सोसायटीचा अध्यक्ष, मॅनेजरसह पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीड तालुक्यातील कुर्ला येथे लक्ष्मी माता अर्बन क्रेडिट निधी लिमिटेडची शाखा आहे. जास्त व्याजदराचे आमिष दाखवत ठेवीदारांचा विश्वास संपादन केल्यावरून या शाखेमध्ये अनेक ठेवीदारांनी आपल्या ठेवी ठेवल्या आहेत. त्यापैकी गणेश सुदाम घोडके वय त्रेचाळीस वर्षे राहणार कुर्ला यांच्यासह अन्य एका व्यक्तीचे पंचावन्न लाख तीस हजार रुपये या बँकेत ठेवण्यात आले होते. परंतु सदरील बँकेला गेल्या काही दिवसांपासून कुलूप लागल्याचे घोडके यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांची पंचावन्न लाख रुपयांची फसवणूक झाल्याप्रकरणी घोडके यांच्या फिर्यादीवरून क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष परमेश्वर गुलाब राठोड, संचालक अच्युत नेमू राठोड, रामराज नागोराव तिडके, तिघेही राहणार लक्ष्मी माता तांडा, नाळवंडी तालुका जिल्हा बीड. मॅनेजर अनिस युनुस पठाण राहणार नागापूर तालुका जिल्हा बीड. विकास विलास वायकर राहणार कुर्ला तालुका जिल्हा बीड यांच्या यांच्या विरोधात कोणाचाही परतावा न देता पळून गेल्याप्रकरणी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पी एस I Kakarwal हे करत आहेत. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी सुरू केलेली हार पुष्पगुच्छ शालीऐवजी पुस्तक भेट देण्याची परंपरा आजही कायम आहे. विचारांचा आणि ज्ञानाचा हा वारसा आता त्यांचे सुपुत्र जयदत्त भैया धस यांनीही जपला आहे. मंगळवारी पाटोदा येथे जयदत्त धस यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात तालुकाभरातून आलेल्या हजारो कार्यकर्त्यांनी त्यांना पुस्तकांची भेट देऊन शुभेच्छा अर्पण केल्या. विशेष म्हणजे या सर्व पुस्तकांचा वापर नंतर गरजू विद्यार्थी, शाळा आणि वाचनालयांना भेट म्हणून केला जाणार आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजला असून आगामी काही दिवसातच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका देखील घोषित होणार आहेत. त्याच अनुषंगाने इच्छुक उमेदवारांनी निवडणुकीची जय्यत तयारी सुरू केल्याचे चित्र दिसून येत आहे. होळ जिल्हा परिषद गटाअंतर्गत होळ व बनसारोळा पंचायत समिती गण अनुक्रमे सर्वसाधारण महिला व अनुसूचित जमातीतील महिलेसाठी आरक्षित असून क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री कुलदीप करपे यांच्या पत्नी सौ रोहिणी करपे या महाविकास आघाडीकडून होळ पंचायत समिती गणात निवडणूक लढवणार असल्याची चर्चा होत आहे. करपे यांच्या उमेदवारीमुळे होळ परिसरात आश्वासक चेहरा पुढे येत आहे. सर्व जात, धर्म, पक्ष, पंथ आदी भेदभाव सोडून सर्वांना सोबत घेऊन सामाजिक सलोखा राखणे हीच कुलदीप करपे यांची जमेची बाजू आहे. त्यामुळे सौ रोहिणी करपे यांच्या उमेदवारीला मतदार पहिल्या क्रमांकाची पसंती देऊन विजयी करतील अशी होळ पंचायत समिती गणातील मतदारांमध्ये चर्चा ऐकण्यास मिळत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.